कैरीच्या लोणचाचा वेगळा प्रकार बघणार आहोत. नेहमी आपण सालं न काढता अशी फोडं काढतो, पण आज मी ह्याची सालं काढून बारीक फोडं करणार आहे. त्यानंतर त्याच्यासाठी घेतलेलं मी हे थोडं गोड आणि थोडी मोहरी चढलेलं अशा प्रकारचं मी लोणचं करणार आहे. एकदम टेस्टी असा वेगळा प्रकार आहे हा मी करणार आहे. नंतर आता त्याच्यासाठी मी हे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मेथी, 1 चमचा लाल तिखट या तीन ह्याच्यावर मी तेल गरम करून घालणार आहे. त्यानंतर हे 2 चमचे गूळ घेतला आहे. हा गूळ आहे, पांढरा दिसला तरी हा गूळ आहे, जरा रंगानं पांढरा आहे म्हणून तुम्हाला दाखवते तसा. आणि हे 2 चमचे मीठ घेतलं आहे आणि ही 2 चमचे मोहरी पावडर आहे. ही मोहरीची पावडर मी जरा मिक्सरला फेटून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला घुसळून घेणार आहे, म्हणजे त्याची चव आणखीन छान येते लोणच्याला. असं हे मी लोणचं तुम्हाला दाखवणार आहे. फोडणीसाठी तेल, आता पहिल्यांदा मी 2 चमचे तेल घेऊन ते गरम करून त्या मोहरी हिंग याच्यावर ओतणार आहे. मेथी हिंग आणि हळद आहे त्याच्यावर ओतणार आहे. हे बघा एवढं घेतलं आहे. हे आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. हिंग पावडर आहे. हे सगळं आता मी हे एकत्र करणार आहे आणि याच्यावर हे तेल ओतणार आहे. नेहमी लोणच्याची फोडणी अगोदर करून ठेवायची, म्हणजे आपलं लोणचं सगळं कालवून होईपर्यंत फोडणी थंड होते. आता मी याच कढईत अजून 2 चमच्याची फोडणी करून ठेवणार आहे. 2 चमचे तेल घेऊन, जास्त करणार नाही कारण लोणचं आपलं थोडं आहे, त्यामुळे 2 चमचे तेल घेतलं आहे. फक्त तुम्हाला वेगळा प्रकार म्हणून दाखवणार आहे लोणच्याचा. हा प्रकार मी दाखवला नाही अजून तुम्हाला, म्हणून दाखवते. आता हे तापलं तेल की पहिल्यांदा काय करायचं तर मेथीचे 4 दाणे टाकायचे. मेथी ही लोणच्याला मेथीचा खमंग वास छान येतो मेथीच्या दाण्यांचा. पावडर जरी असली तरी फोडणीत मेथी हवी. 4 दाणे मेथीचे टाकलेत. आता ही मोहरी टाकली आहे. आता मी गॅस घालवून टाकणार आहे. जरा थोडं तडतडायचं थांबलं की थोडी हळद घालणार आहे वर. आणि या फोडणीत मात्र मी तिखट घालणार नाही, कारण हे लोणचं एकदम लाल लाल करायचं नाहीये, त्याच्यामुळे फोडणीत हळद हे टाकणार नाहीये लाल तिखट.
हिंग. आता हे आपली फोडणीही तयार झाली आहे. आता आपल्या फोडी चिरून घेऊया, तोपर्यंत आपली फोडणी पण गार होईल आणि मसाला पण गार होईल. आता ही कैरी मी धुवून बिवून घेतलेली आहे व्यवस्थित, अशी सोलून. नेहमी आपण कैरी सोलत नाही, पण ह्या लोणच्याची कैरी सोलून घ्यायची, कारण एकतर ह्या कोवळ्या आहेत त्याच्यामुळे सोलून घ्यायची आणि चवच वेगळी येते ह्या लोणच्याला, सुंदर चव येते. थोडी मात्र मोहरी चढली पाहिजे, जशी आवळ्याच्या लोणच्याला किंवा काकडीच्या लोणच्याला आपण करतो इतकी नाही, पण थोडी चढली पाहिजे तरच हे लोणचं छान लागतं. असं मी लोणचं तुम्हाला करून दाखवते. तर तुम्हाला फोडं एका कैरीची काढून दाखवते आणि मग फोडं काढून घेते. अशी फोडं सगळी मी आता काढून घेते. बी काढायची, आंब्याची कोय किंवा बाट, जसं जसं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारानं म्हणतात. अशा फोडी सगळ्या काढून घेते. चिरून तयार आहेत. हा मसालाही आपला गार झालेला आहे. हा मसाला मी घालणार आहे फोडांवर. आता हे मीठ आहे ना, ते ह्याच्यात टाकून ही सगळी डिश पुसून घेऊन 2 चमचे मीठ घेतले, असं मी आता हे याच्यावर घालणार आहे. म्हणजे आपले मसालाही फुकट जात नाही, डिशही स्वच्छ होते. हे बघा, डिशही आपली स्वच्छ झाली, मसालाही फुकट गेला नाही. त्यानंतर आता मेन म्हणजे ह्याच्यात मी हा गूळ घालणार आहे, 2 चमचे गूळ. आता हे पण कालवायचं आहे, जरा असं लावून ठेवते तोपर्यंत मी मोहरी फेसते. सगळा लावून ठेवला आहे. आता ही मी मोहरी जरा मिक्सरला फिरवून घेते आणि त्याच्यात टाकणार आहे. अति चढवणार नाही, पण ही फेसून घालायची असते. जेवढा मोहरीचा दर्प येईल तेवढं ते लोणचं छान लागतं. पण मी खूप नाही हे करणार आहे, थोडं घेते फिरवून. हे बघा, अशी आता आपली ही मोहरी फेसून तयार आहे. आता ही आपण त्या लोणच्यात घालते. मी आता हातानं व्यवस्थित साफ करून घेणार आहे मिक्सर, नाही तर मिक्सरलाच जास्त लागून जातं. हलवायचं. किती सुंदर दिसतंय बघा, एक वेगळा प्रकार आहे लोणच्याचा. गुळबिळ विरघळला ते पण भरून बरणीत ठेवायचं. वरून फोडणी घालायची. फोडणी तर थोडीच घालायची, नेहमी इतकं तिखट घातलेलं नाही या लोणच्यात, कमी तिखटाचं लोणचं पण लागतं.
असं हे लोणचं आपलं तयार आहे. छान लोणचं वेगळा प्रकार खाण्यासाठी तयार आहे. पोळीशी खूप सुंदर लागतं गोड असल्यामुळे. असं हे छान लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण याच्यावर ही फोडणी घालायची. थोडंच लोणचं आहे त्याच्यामुळे फोडणीही थोडी आहे, खमंग फोडणी. चवीचं लोणचं खाण्यासाठी तयार आहे. पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाशी मऊ भाताशी तर खूपच छान लागतं. लोणचं, मेथकूट आणि तूप भात खूप छान लागतो. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि कसं केलं आहे, फोडी कशा काढल्या आहेत, मोहरी कशी वाटून लावली आहे, हे सगळं तुम्ही बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.